ठाणे जिल्ह्याचा मी तीन वेळा पालकमंत्री होतो, पण मी कधी असं म्हटले नाही काय की म्हणजे ठाणे जिल्हा माझा आहे. माझा म्हणजे ठाणे जिल्हा आपला सगळ्यांचा. आता devendra fadnavis काय, eknath shinde काय, अजितदादा काय, आम्ही सगळे आता ते आमचे पुढारी आहेत, आम्ही त्यांच्याबरोबर काम करतो. आणि हे सरकार थांबणार नाही, म्हणजे महाराष्ट्र थांबणार नाही, म्हणजे सरकार गतिमान प्रकाशमान होईल. आता शेवटी कुठेतरी एखादा शब्द असा ट्विस्ट झाला की लगेच त्याला रंग रूप चला. माझं म्हणणं आहे की रशाला का त्या वादविवादामध्ये न जाता हे सरकार सगळ्यांचं आहे. माझं म्हणणं आहे की उद्याला म्हणजे काल बावनकुळे साहेब बोलले ते शंभर टक्के खरं आहे की उद्याला प्रत्येक शहरामध्ये सगळ्या पक्षाचे लोक गेले म्हणजे सत्ताधारी. उद्याला मा-, माझ्या म्हणणं नवी मुंबईमध्ये सुद्धा अजितदादा सुद्धा आले कधी, एकनाथजी शिंदे कधी आले. उद्याला प्रश्न असा आहे की पालघरमध्ये गेले म्हणजे वसई, विरार, पालघर, डहाणू, तलासरी, विक्रमगड जायला पाहिजे. उद्याला त्यांच्याकडून चार कामं होतील, माझ्याकडून चार कामं होतील, म्हणजे अजितदादाकडून चार कामं होतील, म्हणजे बारा कामं झाली. त्याच्यात काय कमी झालं का? नाही. आता मी उत्साहानं बोललो कार्यकर्त्यांना, शेवटी कार्यकर्त्यांना उत्साह देणं नेत्याचं कामच आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांना मी बोललो, प्रश्न असा की मी नवी मुंबई पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री आहे म्हणून महिने, दोन महिन्यातून एकदा नवी मुंबई तर दर महिन्याला होईल आणि ठाणे जिल्ह्यात सुद्धा तीन महिन्यांनी येईल. काय ते बाबा, का तिथे येऊन का निंदा अनालिसिस थोडीच करायची, जनतेला मदत करायची. नाही मी हे बघा, मी सगळ्यांचा नेता आहे.
समाज तुमच्याकडे.
गणेश नाही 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 ऐकून घ्या ना, लक्षात आलं का? मी कोणाला मला स्टिकर लावलेलं नाही. मी या संपूर्ण महाराष्ट्रात जिथं ganesh naikला हिंदू तर माझ्यावर प्रेम करतात, मुसलमान पण करतात, ख्रिश्चन करतात, जैन करतात, बौद्ध करतात आणि तुमचे शीख पण करतात, गुजराती पण करतो, राजस्थानचा, केरळचा, बंगालचा. तुम्ही या आमच्या नवी मुंबईमध्ये सर्वांना ganesh naik आपला वाटतो. आणि तुम्ही विश्वासानं सांगतो, मी मी जातो ना ऑल पार्टी सगळ्या कार्यकर्त्यांना ganesh naik आपला वाटतो. विश्वास वाटतो तुम्हाला? उबाट्याचे कार्यकर्ते सुद्धा मला भेटतात, आपुलकीने भेटतात, एकनाथजी शिंदेचे भेटतात, करतात आता आमचे मित्र पक्ष. त्या ठिकाणी शरद पवार साहेबांचे कार्यकर्ते भेटतात, अजितदादाचे भेटतात, काँग्रेसवाले भेटतात, भाजपवाले तर भेटतीलच. कारण तुम्ही
उद्धव उद्धव उद्धवजी पण भेटतात.
नाही, उद्धवजी नाही मला भेटले, कशाला नाही भेटले, मला नाही भेटले, ऐकला का? परंतु बाब अशी आहे की बघा, द्वेषाने द्वेष वाढतो. तुम्ही कोणाचं गुणगान करा नका करू, पण कोणाचं दुर्गुण, हे बघा पूर्वीची लोकांनी सांगितलेलं आहे की दुसऱ्याच्या दुर्गुणावर पांघरून घाला, एकांतात त्याला त्याची जाणीव करून द्या, समाजासमोर त्याची बेइज्जत करू नका. शेवटी याच्यातून सगळ्यांचीच मग बेइज्जत होते.